नमस्कार मैत्रिणीनो, तर आज आहे Christmas. तर Christmas च्या निमित्ताने आम्ही आमच्या मैत्रिणीच्या घरी गेलो होतो. तर आता हा मी व्हिडिओ तयार केलेला आहे. बघा, मस्तपैकी असा हा त्या लोकांनी देखावा तयार केलेला आहे. असं हे Christmas ट्री बघा, खूप छान असं सजवलेलं आहे. तर खूप छान वाटलं त्यांच्या घरी जाऊन. तर घरी गेल्यानंतर तिने आमचा चांगला असा पाहुणचार केलेला आहे. तर आमच्यासाठी तिने जेवणसुद्धा केलं होतं. तर जेवणामध्ये तिने आम्हाला चिकन बनवलं होतं, मटण बनवलं होतं, कोशिंबीर होती, पुलाव होता, कुर्मा पण होता आणि आंबोळी आणि अजून काही काही होतं. म्हणजे केक बनवला होता, तिने स्वतःच्या हाताने बनवलेला आहे, करंजी. आणि ही जी रेसिपी आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे ना तांदूळ आणि उडदाच्या डाळीपासून तयार केलेलं आहे. तर हे यांच्याकडे लग्नामध्ये आणि असं हे Christmas ला बनवलं जातं. आणि शंकरपाळी खूप छान असं हे वाटलं मला त्यांच्या घरी जाऊन. तर आता झालेलं आहे, तर आम्ही आता घरी निघालो होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की सांगा आणि तुम्हाला सगळ्यांना हॅप्पी Christmas. धन्यवाद.